परत एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजची आपली अकबर बिरबलची गोष्ट आहे जादूची एक काठी. तर जादूची काठीची एक गोष्ट आहे अकबर बिरबलची. आज एकदा एक मोठा सावकार एके दिवशी बादशहाच्या दरबारात आला. आदल्या रात्री त्याच्या घरी चोरी झाली होती. तो फार दुःखी होता. आपल्या दुःखाचे कारण बादशहाला सांगताना म्हणाला, महाराज, काल रात्री माझ्या घरी चोरी झाली. माझी 100 मोहरांची ठेली चोरीला गेली. चोर कोणी बाहेरचा नसून आमच्या घरातीलच आहे. माझ्या घरात 4 नोकर आहेत. त्यांच्यापैकी एकाने चोरी केली असावी अशी माझी खात्री आहे. कृपया करून त्यातील नेमका चोर शोधून काढा आणि माझी मोहरा मला परत मिळवून द्या. दरबारात न्याय मागण्यासाठी आलेल्या प्रत्येकाला न्याय मिळाला पाहिजे असं बादशहाचं दंडक होतं. बादशहाने हे प्रकरण बिरबलाकडे सोपवले. नेमका चोर कोण हे काढण्यासाठी बिरबलाने एक युक्ती केली. बिरबलाने सावकाराच्या घरातील चारही नोकरांना दरबारात बोलावले. इकडे एका सावकाराकडून आपल्या घरून 4 सारख्याच उंचीच्या काठ्या मागवल्या. सावकाराच्या घरातील प्रत्येक नोकराला एक एक काठी देताना बिरबल म्हणाला की ही जादुई काठी आहे. ही काठी घेऊन तुम्ही आता आपापल्या घरी जा. उद्या सकाळीच या काठीसह दरबारात या. ज्याने चोरी केली असेल त्याची काठी 3 बोटांनी उंच होईल. सर्व नोकर आपापल्या काठ्या घेऊन घरी गेले. बाकीचे 3 नोकर जादूच्या काठीचा विचार करीत नव्हते, कारण चोरी त्यांनी केली नव्हती. पण चौथा चोर, ज्याने खरोखरच चोरी केली होती, त्या नोकराला मात्र त्या रात्री झोप येत नव्हती. उद्या सकाळी काठी खरोखरच 3 बोटे वाढली तर आपली चोरी उघडीस येईल याची त्याला भीती वाटत होती. बराच विचार केल्यावर त्याला एक कल्पना सुचली. आपण चोरी केल्यामुळे आपली काठी 3 बोटे वाढणार आहे. त्यामुळे आपण आपली काठी तीन बोटं कापली तर म्हणजे आपली काठी वाढल्याचं कोणाच्या लक्षात येणार नाही. त्यानं लगेच कुऱ्हाड घेतलेली आणि आपली काठी तीन बोटे तोडून टाकली. आता आपण चोरी केल्याचं कोणालाच कळणार नाही असं समजून तो शांतपणे झोपी गेला. दुसऱ्या दिवशी बिरबलाने बोलावल्याप्रमाणे सावकाराच्या घरातील चारही नोकर आपापल्या काठ्या घेऊन दरबारात हजर झाले. बिरबलाने सर्वांच्या काठ्यांवर नजर फिरवली तेव्हा एका नोकराची काठी लांबीला कमी असल्याचे त्याला जाणवले. तो चोर आहे हे ओळखणे बिरबलासाठी अवघड नव्हते. बिरबलाने लगेच त्याला सावकाराच्या चोरीबद्दल विचारलं. पकडले गेल्यामुळे त्याने चोरीची कबुली दिली. अशा प्रकारे बादशहाने त्या सावकाराला चोरीला केलेले मोहरा मिळवून दिल्या. बिरबलाचे चातुर्य. चोरांच्या मनात नेहमी आपण पकडले जाऊ ही भीती असते आणि आपण कधीही पकडले जाऊ नये म्हणून तो नेहमी खबरदारी घेत असतो. नेमक्या ह्याच मानसिकतेने उपयोग करून बिरबलाने चोराला पकडले. जर मित्रांनो, तुम्हाला माझी गोष्ट आवडली असेल तर अशाच गोष्टी ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या जवळच्या मित्रांना शेअर करा. ते पण ह्या गोष्टी ऐकून काहीतरी मॉरल असं काहीतरी बोध घेतील ह्या गोष्टींमधून. तो thank you.